काय सांगाल, आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बसलाय?
मी एक सामाजिक कार्यकर्ता मिलिंद वामन कांबळे, सैदापूर भागातून असून आतापर्यंत मी या लोकांना म्हणजे चिपळूणकर कारखाना, तंबाखूचा कारखाना, आनंद इंग्लिश स्कूल शाळेला घासून आहे, त्याच्या स्थलांतरावर ती अर्ज केला होता मी, बाबा ह्याचं स्थलांतर करावं, मुलांच्या भविष्यावरती परिणाम होईल असं मी त्यांना बोललो होतो, पण त्यांनी काही ती दखल घेतली नाही, त्यासाठी बसायला लागले. आणि दुसरा मुद्दा आहे आर एन सी प्लॉट, पर्यावरणीय नियमाचं उल्लंघन करून त्यांनी प्रदूषणाचं एक एवढं मोठं साधन तिथं निर्माण केलंय मेडिकल कॉलेजच्या समोर, हे चुकीचं आहे. त्यांच्यासाठी बी मी त्यांना बोललो होतो, पण त्यांनी अजूनही कुठली दखल घेतलेली नाही. आत्मदहनाची इशारा दिली होती सरकारना, तरी पण त्यांनी काही ते मान्य केलेलं नाही, म्हणून बसलोय. आणि तिसरा पॉईंट असा आहे, यवतेश्वर प्रमोद लॉज, हे सगळे जे लॉज आहेत यवतेश्वरच्या भागामध्ये, त्याच्यामध्ये सर्वांची डिटेल आमच्यापाशी आहे. हे काही जण मला म्हणले होते की मी आमचे कोर्टामध्ये केस चालू आहे, अमकाय तमकाय, पण तसं काही नाहीये. तो प्रमोद लॉज तर अनधिकृत बांधलेला आहे, बेकायदेशीर बांधलेला आहे. त्याला वितरण महावितरण म्हणजे वीज पुरवठा अधिकाऱ्यांनी पण वीज दिलेली आहे बेकायदेशीररित्या, ते कुठल्या नियमात बसतं? त्यांना मी आम्ही ते अर्ज दिले होते, तरी पण ती लोक ऐकण्याच्या पलीकडे आहेत आणि तुम्हाला काय करायचे ते करा म्हणतायत, म्हणून साठी मी उपोषणाला बसलोय, आमरण उपोषण. आणि जोपर्यंत याचा निर्णय देत नाही तुम्ही आम्हाला, आमच्या ज्या मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही, हा माझा अगदी पूर्ण निश्चय आहे. तरी मला वाटतं याच्यावरती लवकर दखल शासनाने घ्यावी, आणि जर माझ्या जीविताच काय झालं तर याला प्रशासन पण जिम्मेदार असणार आहे. प्रशासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी, कलेक्टर साहेबांनी याची लवकर लवकर दखल घ्यावी, ही माझी इच्छा आहे. बस एवढंच सांगतो मी.